हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण 4 Tucks blouse त्याची मापं कशी घ्यायची आणि तो कटिंग कसा करायचा हे बघणार आहोत. तर तुम्ही जर नवीन असाल, नवीन शिकत असाल तर आपला व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करू नका. एकदम सावकाश पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण का व्हिडिओ जर थोडा जरी मोठा झाला तर हरकत नाही, परंतु सगळी माहिती व्यवस्थित मिळणं हे गरजेचं आहे. तर इथं बघू शकताय मी जे आहे तर ते अगोदर मापं लिहून घेणार आहे. आपल्याला कोणकोणती मापं लागणार आहेत, म्हणजे आपल्याला मापं जे घ्यायची आहेत ब्लाऊजची, तर ती मापं इथं लिहून घेणार आहे मी. तर त्यासाठी मापं काय काय लागणार आहेत, अगोदर पूर्ण उंची लागणार आहे ब्लाऊजची आपल्याला, त्याच्यानंतर छाती, त्याच्यानंतर शोल्डर, पुन्हा मुंडा उंची आणि त्याच्यानंतर बघा बाही उंची. आता बघा इथं मी एक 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 लिहून घेते, बाही उंची लागणार आहे. आता हे असं लिहून घेतल्यामुळं काय होतं, आपल्याला ज्या वेळेला मापं घेतो त्यावेळेला लगेचच इथं लिहायला बरं पडतं. त्याच्यानंतर मी इथं दंडगेर लिहून घेतला आहे आणि मैत्रिणींनो थोडंसं फेंटच दिसतंय कारण खूप सारा प्रॉब्लेम आहे, तरी पण आवड आहे करण्याची, म्हणजे तुमच्यापर्यंत काहीतरी पोहोचवण्याची अशी आवड आहे, त्यामुळं मी करण्याचा प्रयत्न करते. थोडंसं समजून घ्या, कारण काय होतंय कशाचं तरी दरवेळेला प्रॉब्लेम येतोच आहे, खूप प्रयत्न करते मी. तर इथं बघा आता मी एकदम सकाळची वेळ आहे, उजेड खूप छान आहे म्हणून मी शूटिंगला बसलेली आहे, परंतु काय करायचं इथं आता हे शूटिंग केलं परंतु हे दिसतच नाही. तरी पण थोडंसं आता तुम्हाला या अगोदरचे व्हिडिओ बघितलेलेच असतील तुम्ही, त्यामुळं मापं कशी घ्यायचीत, म्हणजे ही मापं कशी लिहायचीत, काय काय मापं लिहायचीत तुम्हाला लगेच समजूनच येईल तुम्ही जे व्हिडिओ माझे बघितलेले असतील तर. आणि हे थोडंफार दिसतंय तरी पण मी सांगतेच काय काय लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर मी लिहिलेलं आहे मागचा गळा, आता पुढचा गळा पू लिहिलेला आहे, फक्त पुढचा गळा आणि मागचा गळा अशा प्रकारे मी इथं मापं लिहिलेले आहेत. 8 मापं आहेत इथं बघा. आता इथं हा जुना ब्लाऊज घेतलेला आहे मी, आता जुन्या ब्लाऊजवरून इथं मी मापं घेणार आहे. आता बघा पाठीमागच्या बाजूने आपल्याला जी शोल्डरची पट्टी असते, म्हणजे शोल्डरची शिलाई असते, तिथून इंच पट्टी ठेवायची आहे. आणि हे बघा 13 इंच होते आणि 13 इंच हे बघा 13ला 13 असं गळा ठेवून घ्यायचा आहे आणि लगेचच मागचा गळा पण मोजून घ्यायचा आहे, 9.5 होतोय मागचा गळा. अशा प्रकारे जर मागचा गळा घेतला तर एकदम ॲक्युरेटली आपल्याला मागचा गळा किती आहे हे लक्षात येतं. तर आता इथं बघा पूर्ण उंचीच्या ठिकाणी मी 13 प्लस 1 म्हणजे 1 बरोबर आपलं किती होतं 14. त्याच्यानंतर मागचा गळा पण लिहून घेतला आहे, 9.5 इंच गळा आहे. आता बघा आपण मागची मापं 2च होती, कंप्लीट झाली. आता ही पुढची घेतली, 4 टक्सचा ब्लाऊज आहे हा.
आणि आपण कटोरीवरून सुद्धा 4 टक्स शिवू शकतो. तर हे बघा छातीचं संपूर्ण माप आहे 9. तर आता इथं बघा काखेमध्ये जी शिलाई येते आपली तर तिथंपर्यंत घ्यायचं आहे, 9 येतं. आणि हा ब्लाऊज आहे आपला 36 इंचाचा, तर 9 चौक 36 असं आपण माप काढू शकतो. 36 इंचाचा ब्लाऊज आहे. आणि हे बघा 9 प्लस 2 इंचानी आपल्याला शिलाई मार्जिन वाढवायचं आहे आणि बरोबर पुढं 10 आणि 11 इंच आपला ब्लाऊज झालेला आहे. त्याच्यानंतर शोल्डर जे आहे तर ते 36ला 5.5चं शोल्डर आपण घेत असतो आणि मुंडा उंची जी आहे तर ती इथं 6 घेतो आपण. इथं 5.75 जरी घेतली तरी चालून जाईल, म्हणजे 1-2 रेषा कमी. तर मी इथं 6 इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे बघा पुढचा गळा अशा प्रकारे घ्यायचा आहे, जी शोल्डरची शिलाई आहे तिथून ठेवून घ्यायचं आहे. आणि हे बघा एकदम बरोबर करून अशा प्रकारे आता इथं आडवी स्केल ठेवा किंवा पेन ठेवा, तर इथं 5.5 येतं, पण बऱ्यापैकी पुढचा गळा 5.5 असतो, एखाद्याचा जास्त आवडतो एखाद्याला. त्याच्यानंतर बघा बाही उंची घ्यायची आहे आपल्याला, इथं बाही उंची आहे 9 इंच. आणि हे बघा आता 9 इंच बरोबर झालेली आहे. शोल्डरच्या जे शिलाई असते आपली गोल आकार तिथून घ्यायची आहे 9 इंच, त्याच्यामध्ये प्लस 2 इंच आपल्याला मिळवायची आहे शिलाई मार्जिनसाठी, सॉरी 1 इंच शिलाई मार्जिनसाठी, खाली अर्धा इंच वर अर्धा इंच जाते, 1 इंच मी वाढवलेली आहे आणि ही झालेली आहे आता 10 इंच. आता हे दंडघेर बघा, दंडघेर आहे इथं 5 इंच आणि त्यामध्ये मी 2 इंच मिळवलेला आहे, तर 7 इंच हा आपला दंडघेर झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मापं घ्यायची आहेत. खूप सोपी पद्धत आहे मापं घ्यायचं, काही हे अवघड नाही. तुम्ही जर व्हिडिओ आपले शेवटपर्यंत व्यवस्थित सावकाश पाहत गेलात ना, भरपूर मी असे व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत, तुमच्याशी अपलोड केलेले आहेत की कटोरी ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, साध्याचं कसं घ्यायचं, प्रिन्सेस कट, सगळे मी असे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. तर हे बघा साडीतलं कापड काढलेलं आहे डिझाईनसाठी आणि आता आपल्याला काढायचं आहे. आता हेच मापं घेऊन मी अस्तरवरती कट करणार आहे. तर थोडासा आवाजात माझ्या बदल येत असेल, कारण का तब्येत बरी नाही, परंतु व्हिडिओ खूप दिवस झालं पेंडिंगवर आहेत, त्यामुळं मी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते अशाच प्रकारे. तर थोडंसं लक्ष द्या. आता आवाजाकडे लक्ष न देण्यापेक्षा तुम्ही थोडंसं व्हिडिओकडे जास्तीत जास्त लक्ष द्या, कारण व्हिडिओ जर पाहिला तर म्हणजे कसं ऐकण्यापेक्षा अजून डोळ्यानं बघितलेलं आपलं एकदम छान लक्षात राहतं. तर हे बघा आता इथं मला बाही करायची आहे, पफ बाही, तर त्यामुळं मी इथं 10 इंच होती आपली पूर्ण उंची शिलाई मार्जिनसहित, तर 10पेक्षा मी वरती 1 इंच घेणार आहे, कारण थोडासा पफ यावा, जास्त पण नको आहे आपल्याला, पूर्ण प्लेट्सचा घ्यायचा आहे. ज्यावेळेला मी स्टिचिंग करेल त्यावेळेला मी तुमच्याशी शेअरच करणार आहे तो पण व्हिडिओ. तर इथे बघा मी 10वरच मार्किंग करून घेतलेलं आहे, परंतु वरती मी 1 इंच ठेवणार आहे आणि त्यानंतर मी इथं कट करून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे आता 1 इंचाने एक्स्ट्रा मी कट करून घेतले, म्हणजे बाहीचं हे आहे असंच ठेवणार आहे.
आता याला बाहीसाठी मला कापड आणायचं आहे मार्केटमधून आणि कापड आणल्याच्या नंतर मला ते बाहीचं पफ बाहीचं कटिंग करणार आहे. त्याच्यानंतर इथं बघा आता उंची आपल्याला 13 आहे, तर आपल्याला उंची वाढवायची आहे इथं. तर 13च्या ठिकाणी मी इथं 14 घेतलेली आहे. संपूर्ण उंची 1 इंच आपल्याला म्हणजे 14 वाढवायची, तरी मी इथं 15 इंच घेतलेली आहे. म्हणजे शिलाई मार्जिन 1 इंच सोडून 14 इंच संपूर्ण आपली शिवून होते. तर लगेचच गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे 9.5 ते 10 इंचावरती. आणि हे बघा शोल्डर 5.5 आणि मुंडा उंची 6 इंचावरती घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे बघा 9 इंच छातीचं माप, पुढे 2 इंच शिलाई मार्जिन आणि हे बघा गोलाई 1.25 इंचावरती दिलेली आहे मी. आणि आता हे अशाच प्रकारे मी इथं कट करून घेते, अस्तर आहे. तर आता हे कट करून घेतल्याच्या नंतर आता हाच पाठीमागचा भाग वापरून आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. सध्या जास्त कटोरीपेक्षा प्रिन्सेस कट आणि 4 Tucks blouse सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत, कारण कटोरी जास्त आवडत नाही. तर हे बघा अशाच प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे मागचा भाग पुढे. आणि हे बघा मागच्या भागा आता पुढच्या भागात थोडंसं 1 इंच एक्स्ट्रा अलीकडं वाढवून घेतले मी, कारण ते आपल्याला टक्समध्ये जाणार आहे. तर हे बघा आहे असंच ॲज it is me marking करून घेते. एकदम सोपी पद्धत आहे ही. तर तुम्ही या पद्धतीने कटिंग करून बघा, तुम्हालासुद्धा जमेल. तर हे बघा आता इकडे 3 इंच सोडायचं आहे आणि इकडे 2.5 इंच सोडायचं आहे. म्हणजे जी आपली क्रॉसपट्टी आहे तर ती आपण योगपट्टी कट करून घेणार आहोत आणि दुसरीकडे आपण योगपट्टी कट काढणार आहोत, कारण हा भाग आपला पाठीमागचा जसा आहे तसाच टाकलेला आहे. पुढच्या भागाला आपल्याला योगपट्टी लावायची. इथेही तुम्ही खालच्या बाजूने वाढवू शकता, पण तुम्हाला एकदम लक्षात येणार नाही, त्यामुळं मग मी कटिंग करून दुसरीकडे मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर आता हा झाला आपला पुढचा भाग. तर जेवढी क्रॉसपट्टी आपल्याला इथे लावायची त्याच्यापेक्षा हे बघा खाली 3 इंच एका साईडला म्हणजे हुकाच्या साईडला आणि इकडे 2.5 इंच कट करून मी असा क्रॉसपट्टीचा आकार देऊन कट करून घेतले. आणि हा वरचा भाग जो आहे तर तो आपल्याला टक्सचा वगैरे कंप्लीट करून घेतला इथं कट करून. तर आता ह्याच्यानंतर मी काय करणार आहे, गळ्याचं मार्किंग करणार आहे. पुढचा गळा कट करून घ्यायचा आहे. तर वरती 2.5 इंच आणि उंची आहे तर ती गळ्याची 5.5 इंच, त्याच्यानंतर खालच्या बाजूने 2.5 इंच. आणि हे बघा अशा प्रकारे बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि गोलाई दिलेली आहे, अर्ध्या इंचावर गोलाई येते आपली ही. तर आता पुढचा गळा इथं कट करून घ्यायचा अशा प्रकारे. आता आपल्याला टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता याचा टक्सचे कसे घ्यायचे ती स्टिचिंगचा सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे, कारण स्टिचिंगचा आपल्याकडे एकही व्हिडिओ नाही. आणि बऱ्याच जणांनी मला म्हणजे अशी ह्याच्यावरती कमेंट करण्यापेक्षा यूट्यूबला जे जवळचे आहेत त्यांनी मॅसेज वगैरे आपल्या व्हॉट्सॲपला वगैरे मॅसेज करून सांगितलेलं आहे की 4 टक्सचं ब्लाऊजचं स्टिचिंग आपल्या चॅनलवरती नाही आहे, मग ते पाठवा. खूप दिवस झाले सांगतायत. शिवाय आपले जे स्टिचिंगसाठी क्लासेस आहेत ऑफलाईन, तर क्लाससाठी जे महिला येतात त्यांचं पण क्लास झालेला आहे. आता ह्याचा कटोरीचं सुरू आहे, तरी पण त्यांना पण उपयोगाला येतील, त्या पण बोलतायत, म्हणून मग मी हा व्हिडिओ शेअर करणार आहे स्टिचिंगचा. आता कटिंगचा व्हिडिओ आहे आपल्याकडे. तर हे बघा अशा प्रकारे मी इथं 4 टक्स घेतलेले आहेत आणि हे बघा अशा प्रकारे आपला इथं गोल आकार आला पाहिजे, म्हणजे 1.5-1.5 इंचाचा अंतर इथं आपल्याला येणार आहे. तर बघा खूप छान असं पफ इथं तयार होतं. मी झाल्याच्या नंतर ते तुमच्याशी शेअर करणारच आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण का मी जर हा स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड केला तर ते तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येऊन जाणार आहे. तर आता इथं मी घेतलेलं आहे मेन फॅब्रिक आणि मेन फॅब्रिकचं आता हे बघा खालची बाजू आहे, तर याचा आपल्याला पाठीमागं डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी ही कट करून घेतलेला आहे कपडा आणि हे बघा साडीतलं सुद्धा कपडा घेतलेला आहे. तर डिझाईनसुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे पाठीमागची. तर हे बघा आता त्याच्यानंतर या बाजूला आपल्याला पाठीमागचा भाग आहे असाच टाकून घेणार आहे आता आपण इथं, आणि आहे असाच एक अर्धा इंचावरती एक्स्ट्रा ठेवून आपण हा भाग कट करून घेणार आहोत. तर इथं बघा अशा प्रकारे, कारण एक्स्ट्रा ठेवायचं असतं, कारण मेन फॅब्रिक जे असतं ना ते जरा सुळसुळीत असल्यामुळं साडीचं थोडंसं इकडं तिकडं होऊ शकतं किंवा धागे दोरे निघू शकतात, त्यामुळे थोडंसं एक्स्ट्राच ठेवायचं नेहमी. तर आता हा पाठीमागचा भाग कट करून झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढचा भाग कट करणार आहोत. तर पुढचा भागसुद्धा इथे लगेचच टाकून घ्यायचा आहे. तर हे बघा आता इथं अशा प्रकारे बसत नाही पुढचा भाग. तर हे बघा पुढं थोडंसं एक्स्ट्रा गेलेलं आहे, त्यामुळं मी व्यवस्थित करून घेते कापड आणि व्यवस्थित केल्याच्या नंतर पुढचा भाग टाकून तो सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा, एक्स्ट्राचं थोडंसं ठेवून. तर आता मी हा भाग कट करून घेते आणि आता आपली राहिलेली आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी अगोदर आपल्याला अस्तरवरती क्रॉसपट्टी काढायची आहे आणि त्याच्यानंतर मेन फॅब्रिकवरती क्रॉसपट्टी काढायची आहे. तर आता इथे क्रॉसपट्टीसुद्धा मी डायरेक्टली कशी काढते ही मी तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवरती बरेच सारे व्हिडिओज आहेत कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग, स्टिचिंग, वेगवेगळे back neck blouse cutting stitching. तर ते जर पाहिले नसतील तर खरंच एकदा बघून घ्या. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ते व्हिडिओज बघून घ्या. एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकदा दोनदा तुम्ही बघत गेलात तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओज माझे समजतील, सांगण्याची पद्धत समजेल. खूप सोपी पद्धत आहे माझी. तर हे बघा आता इथं क्रॉसपट्टी आपण काढणार आहोत. तर क्रॉसपट्टीसुद्धा एकदम सोपी पद्धत आहे काढायची. आता 3 इंच आपण काढलेली आहे, तर अर्धा इंच एक्स्ट्रा आपल्याला शिलाईसाठी ठेवायचे आहे. 3 इंच आपली शिवून होणार आहे. तर इकडे 3.5 इंच आणि इकडे 3 इंच. तर बघा आणि हे कमरेच्या बाजूनं 8 इंच कंबर आहे आणि 10 इंच घेतलेला आहे आपण, म्हणजे 2 इंच शिलाईसाठी. तर हे बघा अशा प्रकारे आता ही झाली आपली क्रॉसपट्टी तयार. काहीही अवघड नाही. तर इथे क्रॉसपट्टी तयार करून घेतलेली आहे अस्तरवरती. आता हेच ठेवून आपण मेन फॅब्रिकवरती कट करणार आहोत. तर आता एवढाच कापड राहिलेला आहे आपल्याकडं आणि शिवाय यामध्ये आपल्याला पफ बाहीसुद्धा बनवायची आहे. बाहीसुद्धा मोठी आहे. तुम्हाला मी हे बघा काढलेलंच आहे कपडा. तर बाहीसाठी मी आता कापड बघू थोडंसं मार्केटमध्ये जाऊन बघणार आहे, असं कापड मिळालं तर, आणि ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे कशा प्रकारे आपल्याला तयार करायचं आहे. तर हे बघा आता आपल्याला इथं क्रॉसपट्टीसाठी थोडंसं कमी पडतंय, तर त्यामुळे हे बघा व्यवस्थित करून घेणार आहे. आणि मी अगोदर बाहीसाठी व्यवस्थित कट करून घेते, उरलेल्या भागामध्ये आता क्रॉसपट्टी काढून घेते. आणि आता हा भाग ठेवून आपल्याला जे कापड मिळेल आपल्याला मार्केटमध्ये त्या कापडाचं अशा प्रकारे आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. तर ही झाली क्रॉसपट्टी कट करून. ही छोटे छोटे कपडे जे आहेत ते ठेवायचेच आहेत आपल्याला, पाठीमागं नॉट लावणार आहोत त्यासाठी, लटकनसाठी, त्याच्यानंतर डिझाईन करायची आहे, डिझाईनसाठी खूप सारे छोटे छोटे म्हणजे ब्लाऊज कंप्लीट झाल्याशिवाय आपण हे जे कपडे आहेत तर ते टाकून द्यायचेच नाहीत. तर हे बघा अशा प्रकारे आता हे कंप्लीट झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ह्याचा कटिंगचा तर पाहिलेलाच आहे, स्टिचिंगचा व्हिडिओ, डिझाईनचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तरीही सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे खूप खूप मनापासून आभारी आहे मी. तुम्ही छान असा सपोर्ट करताय मला म्हणून आणि नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह येतो. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून घरात ज्या मैत्रिणी बसून स्टिचिंग शिकण्याच्या ह्याच्यात आहेत, म्हणजे आवड आहे त्यांना, त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ जातील आणि त्यासुद्धा घरी बसून काहीतरी चार पैसे कमवू शकतील किंवा घरातलेही जरी स्टिचिंग केले तरीही त्यांना उपयोगाचंच आहे. तर या प्रकारचे आणखीन खूप सारे व्हिडिओज आहेत ते सुद्धा बघून घ्या. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओज बघताय त्याबद्दलसुद्धा खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आवडला, कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. सोपी पद्धत वाटते का कशी वाटते हे पण सांगायला विसरू नका. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.